नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहोत नमो शेतकरी योजना चौथा हप्ता PM किसान या 17वा हप्त्याचा कोणत्या तारखेला आणि कधी येणार आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पंतप्रधान मोदीच्या अंतर्गत 2019मध्ये देशातील PM किसान योजना चालू करण्यात आली. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती आत्तापर्यंत 16 हप्ते वितरण करण्यात आले. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये रक्कम दिली जाते व यात PM किसान योजनेत धर्तीवर राज्य शासनाअंतर्गत नमो शेतकरी योजना महाराष्ट्रामध्ये राबवली गेली आहे. PM किसान योजना 16वा हप्ता, नमो शेतकरी योजनेत दुसरा हप्ता व तिसरा हप्ता 28 फेब्रुवारी 2024 पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला होता. आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार, तसेच PM किसान योजनेचे 17वा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा केली जात आहे. नमो शेतकरी योजना व PM किसान योजना या दोन्ही योजना हप्ते येणाऱ्या काही दिवसातच एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतात अशा प्रकारचा अंदाज असून साधारण जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये अन्यथा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना च्या खात्यावरती नमो शेतकरी योजना व PM किसान योजनेच्या प्रत्येकी 2000 रुपये जमा होणार. इथंच व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.